आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे बाबाचे सेवक दुर्योधनजी भोतमांगे यांच्या निवासस्थानी मासिक नवे हवन कार्य पार पडले. त्यानिमित्त एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा मंडळाचे संस्थापक व आम्हा सर्व सेवकाचे सद्गुरू बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला अहोरात्र कष्ट करणाऱ्या, बाबाला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी जुमदेवजी ठोबरीकर उपस्थित आहेत. मातोश्रीला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीचे सभाध्यक्ष आदरणीय परमपूज्य परमात्मा मंडळाचे मार्गदर्शक व या परिवाराचे मार्गदर्शक व्यंकटकर नरहरी भाऊ भाऊला माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आमचे रारोकर काकाजी, घोगरे काकाजी आणि आदरणीय मार्गदर्शक मंडळी सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सेवक सेविका सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. फार सुंदररित्या असे पार पडले, मार्गदर्शन झालेले आहे आणि मी सुद्धा बाबांनी जी सहबुद्धी पुरवती तेवढी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. छोटासा आपल्या परिसर आपल्या या परिसरातलाच अनुभव सांगत आहे. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीतली घटना आहे, कारण हे आपल्या पुस्तकीमध्ये बी नमूद नाही आहे आणि कोण्या मार्गदर्शकाने सुद्धा सांगितलेलं नाही. मला सांगितलेलं आहे हे सगळं कारण तर एका बेवड्या व्यक्तीने, तो म्हणजे आपला तितूर या गावचा राहणारा श्रीराम शाही. मी मार्गाशी नवीन नवीन जुळलो, मला असं वाटतं त्याच वर्षीचा माझा त्याग सुद्धा घडला. मी आपल्या पाहुण्याला आणण्याकरता दैतींवरती आलेलो होतो, दैतीन फाटा, आणि मी बाईक ठेवली आणि बसलेलो होतो. तिथे ते श्रीराम बाबाजी बसलेले होते. मला म्हणायला लागले, महादेव म्हणते मला खरा चार. तर मी म्हटलं मी खरा नाही चारत बाबाजी, म्हटलं तुम्ही दारू पिऊ ना. लांब होतो थोडंसं जवळ बोलावलं आणि म्हणायला बसले, तू का बरं मला खरा चारत नाही? नाही म्हटलं तुम्ही दारू पिऊ. तू म्हणते त्या जुमदेव बाबाच्या मार्गात तर नाही जुळलास? मी म्हटलं हो, मी जुमदेव बाबाच्या मार्गात जुळलो. अरे म्हणते ते जुमदेव बाबाचं बरोबर करायचं, अन्यथा म्हणते तुझं काही खरं नाही. मी म्हटलं का झालं जी, तुम्ही अनेकवाली म्हणजे तुम्हाला एवढा अनुभव कसा का बा? तर म्हणते असं मी ऐकलं म्हणते, कारण आपल्या परिसरातले सेवक सांगत होते या गारला या गावावरून सने बाबाचा दौरा नवरगावला जाण्याकरता निघाला. त्यांच्यासोबत असे बरेचसे तुमच्या परिसरात आपल्या परिसरातले सेवक होते म्हणते, दहा पाच सेवक. ते म्हणायला बसले म्हणते की बाबा येत आहेत बा, पांढरी पोशाख सगळा ज्यांचा दिसला. आम्ही टवाळक्या करत चौकामध्ये बसलेलो होतो बा तितूर या गावला. आणि बाबा जेव्हा तिथं आले तर मी आपल्या शायरीच्या माध्यमातून एक दोन शेर त्यांच्यावर मी मारले म्हणे, शायरीच्या शब्दातून, पिक्चरच्या गाण्याच्या हिशोबाने. तर त्यांना राग नाही आला म्हणे. आणि बाजूलाच आपले जे शाळा आहे त्याच्या बाजूला एक विहीर आहे तितुरामध्ये, तिथून पाणी आणलं, बाल्टीमध्ये पाणी आणलं, ते पाणी पेले आणि म्हणायला बसले की आम्ही निघतो. पुन्हा एक मी शेर मारला म्हणे त्यांच्यावरती. पुन्हा बाबा वापस आले आणि म्हणायला बसले, काही सेवक त्यांच्यावरती चिल्लावत होते म्हणत होते. तर म्हटलं म्हणे बाबांनी कोणी चिल्लावा नको, तुम्हाला काही म्हटलं नाही, त्या सभ्य माणसांनी मला म्हटलं, तुम्हाला रागवायची गरज नाही. आम्ही हे सगळे शांत झाले म्हणे. मला असं वाटलं म्हणे हे महापुरुष कोण? तर बाबांनी जाते वेळेस एक शब्द म्हटला म्हणे की दादा तुमचं नाव काय? यांनी आपलं नाव सांगितलं आणि मला शाहीर म्हणून मी प्रसिद्ध यावं म्हणत होता म्हणे. माझी शाहीरकी मुंबईला सुद्धा झाली असा म्हणत होता. कोण? श्रीराम शाहीर. आणि जेव्हा बाबांनी त्यांना एक शब्द म्हटला आणि असं बी म्हणून दिलं का मी जो एक शब्द तुम्हाला म्हणेन याचंही उत्तर सांगण्याची गरज नाही, तर तो शब्द निघाला सिरमुंडा आणि बर्मढोंडा असा शब्द बाबांनी काढला. हात जोडले, नमस्कार केला, बाबा निघून गेले. आता सगळं तुफान म्हणजे हे काहीच नव्हतं, आभाळ जसं आज मोकळं आहे असंच होतं. आणि पहा कशी एकाएकी बाबाचे शब्द शब्दावरती कार्य केले आणि पहा कशी तिथं पाणी कम, गारपीट जास्त झाली त्या गावामध्ये आणि तितुरा परिसरामध्ये आजूबाजूला थोडी कमी पडली, पाणी सुद्धा कमी पडला आणि तितके एवढाले माल राहून सन्यान ते छोटे छोटे असे माल झाले, तशी ती बाबाची कृपा आहे. म्हणून आदरणीय सर्व सेवकाला सांगण्याचे तात्पर्य इतकं आहे की चायपेक्षा कतली गरम बनण्यापेक्षा चर्चा बैठकीला येण्यास सुरुवात करा. आताच बरेच आमचे मार्गदर्शक साहेब सांगून गेले की बरेचसे काही या गावामध्ये सेवक आहेत पण बैठकीला अजून जात नाही आणि जे बैठकीला जात नाही, भगवत कार्यात जात नाही, त्यांच्यासाठी छोटासा एक अनुभव आहे की एक बघा, प्रत्येक गावातली इच्छित नाही, प्रत्येक ठिकाणची हीच गोष्ट आहे की जेव्हा आपण बाबाचे शब्द आहे म्हणतो आपण, गोष्ट खरी आहे की परपंच साधून परमात्मा करा, सत्य अनुभव आहे. पण तीनशे पासष्ट दिवस असे वर्षातले काहीतरी राहतो म्हणते शिक्षणवाले पोरं म्हणतात ना, गोष्ट खरी आहे. पण महिन्यातून एक दिवस तरी भगवत कार्याला जा असं माझं मत पडते.
आपण कितीकही पैसे कमावले, कितीकही शेती घेतली आणि कितीकही धनदौलत कमावली, पण आपल्या सरत्या शेवटी आपलं कितीकही अंगण असलं तरी आपल्याला छोट्याशा, आपलं कितीही बिल्डिंग असली दहा मजली, तरी छोट्याशा अंगणामध्ये आपली आंघोळ केल्या जाते. आणि कितीकही आपली खूप शेती असली तरी छोट्याशा जागेमध्ये आपलं अंतिम संस्कार करण्यात येते. आणि किती काही आमचे बँकमध्ये पैसे असले तरी आपल्याला फक्त एक रुपया कपाळाला चालला जातो आणि तेही दुसऱ्या दिवशी माझ्यासारखे लोक उकरून सन्यान तो सिक्का पाहते. कोण्या कामाचं आपलं धन. म्हणून आदरणीय सर्व सेवकाला सांगण्यात तात्पर्य इतकंच आहे, सरसा बैठकीला खूप महत्त्व द्या. कारण आपण म्हणतो ना, लग्न जोडाच्या वेळेस युवायला सांगतो, इनीला सांगतो की माझ्याकडे इतकी शेती आहे, दोन मुलं आहेत, अर्धी याले देईन अर्धी त्याले देईन, पोरगी लवकर देऊन द्या. ह्या तुमच्या शब्दावर पोरगी देते, सून घरी येते, पण ह्या बाबाचा सातबारा आपल्या नावी आहे हे कोण सांगणार? बाबाचा सातबारा बाबांनी किती कमाई तुम्हाला दिली तू कोण सांगणार? उद्या तुमचेच लेकरं तुम्हाला म्हणणार आहे की हे मार्ग तुम्ही ना स्वीकारला होता, बुडे व्हा बुडी बुडा आणि बुडीला पण तुम्हीच पहा. मग काय जाणार, कुठं जाईन आपल्याला आजपर्यंत केलेलं कष्ट. म्हणून हा धर्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, हे आपल्या मुलाबाळाला तुम्ही सांगा. जसे आपण सांगतो ना की दादा इकडे आपली वाली अडीच एकर आहे, हे मोठ्या वडिलाची वेळ, हे आपली वेळ वीरवाली आपली वेळ आणि झोपडं काकाचं वेळ आणि बिल्डिंग आपली वाली वेळ. असंच आपल्याला मुलाला सांगायची गरज आहे. मग आदरणीय सर्व सेवकांना आग्रह विनंती आहे की सरसा बेडीला मान द्या, सन्मान द्या, आदर द्या. एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. चुकी बोली झाल्यास क्षमा मागतो. नमस्कार.